57,000 किलो गोमांस lonavala त पकडण्यात आलं. हे गोमांस dubai ला पाठवण्यात येत होतं. अशा प्रकारे बेकायदेशीर गोमांस विक्री करण्याचं काम सुरू असल्याचा shrikant bharatiya यांनी लक्षवेधीमध्ये मुद्दा मांडला. या प्रकरणात SIT स्थापन करून सखोल चौकशी करण्याचं आश्वासन गृहराज्यमंत्री pankaj bhoir यांनी दिलं. तसंच या प्रकारांना आळा घालण्यासाठी लवकरच कायदा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही का दोन कंटेनरमध्ये मावते का नाही. आता कंटेनर लहानही असते आणि कंटेनर मोठाही असते, ठीक आहे. त्याच्यामुळं ही शंका आपण सभागृहात उपस्थित करणं काही होणार नाही का दोन कंटेनरमध्ये मावते का नाही, तर कंटेनरच्या साईजवर आहे. मावती असेल तेव्हा सापडल्याचा अहवाल आला, एवढाही खोटा राहू शकत नाही. दोन कंटेनरच्या ऐवजी 5 कंटेनर त्यांनी म्हटलं असतं त्या ठिकाणी. जेव्हा दोन कंटेनरमध्ये 57,000 सापडलं म्हणूनच दोन कंटेनर या ठिकाणी लिहिलेलं आहे. परंतु आपल्या भूमिकेशी आम्ही देखील सहमत आहे, सरकार देखील तेवढं संवेदनशील आहे की या पद्धतीची जर का गोमांस तस्करी होत असेल तर हे कुठेही खपवून घेतल्या जाणार नाही. याच्यावर निश्चित लवकरात लवकर SIT स्थापन करण्यात येईल आणि मुळापर्यंत त्या ठिकाणी सरकार जाईल.
तिथे विधानसभेमध्ये aditya thackeray विरुद्ध nilesh rane अशी खडाजंगी पाहायला मिळाली.